महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा भव्य शक्ती प्रदर्शन मेळावा 9 एप्रिल रोजी तटकरेंच्या उपस्थितीत भव्य सभा, शेकडो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश. कर्जत तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा भव्य कार्यकर्ता संवाद आणि पक्षप्रवेश मेळावा येत्या 9 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता रॉयल गार्डन कर्जत येथे पार पडणार आहे. या कार्यक्रमात रायगडचे खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ तसेच मावळचे आमदार सुनील शेळके यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या सभेच्या निमित्ताने कर्जत खालापूर भागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जोरदार ताकद दाखवत मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेशाचे आयोजन केलं आहे आणि यामध्ये विशेषतः शेतकरी कामगार पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत असून हा सोहळा भव्य स्वरूपात पार पडणार आहे. या घडामोडीमागे सुधाकर घारे यांचे नेतृत्व महत्त्वाचे मानले जात असून त्यांच्या पुढाकारामुळे अनेक जुने सहकारी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या छत्राखाली एकवटत आहेत. घारे यांनी यापूर्वी सुद्धा आपल्या सामाजिक कार्यातून जनतेत वेगळी ओळख निर्माण केली असून त्यांच्या नेतृत्वात पक्षात नवचैतन्य निर्माण होत असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर शेतकरी कामगार पक्षाचे नेते नारायण डामसे, जयवंत हिंदोळा यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेशाची औपचारिकता पूर्ण केली असून त्यांच्या असंख्य समर्थकांचा प्रवेश 9 एप्रिल रोजीच होणार आहे. सध्या राजकीय घडामोडी पाहता या सभेत प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे कोणती महत्त्वाची घोषणा करतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. या मेळाव्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थानिक संघटनांमध्ये नवचैतन्य आणि ऊर्जा संचारली असून कर्जत परिसरात नव्या राजकीय समीकरणांची नांदी ठरण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. या भव्य मेळाव्यात मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची उपस्थिती अपेक्षित असून आगामी काळात कर्जत खालापूर परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रभाव अधिक वाढण्याची चिन्हे आहेत. महाराष्ट्र माझाकरिता jagdish dagade, raigad, karjat.
9 April रोजी रॉयल गार्डन येथे संध्याकाळी 5 वाजता राष्ट्रवादीचा कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आणि जाहीर पक्षप्रवेशाचा कार्यक्रम रॉयल गार्डन येथे होणार आहे. त्यासाठी महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, अन्न आणि औषध मंत्री नरहरी झिरवाळ साहेब, महिला बालविकास मंत्री आदितीताई, मावळचे आमदार सुनीलजी शेळके उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये कर्जत तालुक्यामधील अनेक पक्षातील अनेक प्रमुख कार्यकर्ते आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. आपल्याला तर सर्वांना माहिती आहे, आम्ही अनेक दिवस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करत होतो. यापुढेही आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करत राहू आणि आमचा पक्ष मजबूत करण्यासाठी अनेक पक्षातून अनेक कार्यकर्त्यांचा प्रवेश करून आमची संघटना मजबूत करण्याचं आम्ही काम करणार आहोत.
भाऊ, इतर पक्षातील कुठला बडा नेता तुमच्यासोबत येणार आहे का, राष्ट्रवादी दाखल होणार आहे का?
9 तारखेला ते तुम्हाला समजणार आहे.
म्हणजे अशी शक्यता आहे?
हो, 100%.
हो, आणखी काही घोषणा होऊ शकते का? वरिष्ठ नेत्यांकडून तुमच्या बाबतीत काही निर्णय पेंडिंग आहे, तर अशी काही घोषणा होऊ शकते?
आजचा हा कार्यक्रम आहे हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आणि पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आहे आणि कोणाकडून आपल्याकडे आलेल्या पाहुण्यांकडे काहीतरी मागायचं ही कधी प्रथा नसते, बरोबर ना?
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.